Kolhapur जिल्हा हा परंपरा जपणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळं कायद्याचं पालन करत गणेशोत्सवातही डॉल्बी आणि लेसरचा वापर न करता पारंपरिक पद्धतीनं उत्सव आनंदात साजरा करावा, असं आवाहन जिल्हा पोलीस प्रमुख योगेशकुमार गुप्ता यांनी केलं. इचलकरंजीतील श्री गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाच्या पाहणी दरम्यान ते बोलत होते.
इचलकरंजी शहर परिसरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. अनेक मंडळं श्रींच्या आगमना दिवशीही मोठ्या मिरवणुका काढतात. तर सातव्या दिवसापासून पंचगंगा नदी आणि शहापूर खणीमध्ये मंडळांच्या श्रींच्या विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होतो. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रमुख योगेशकुमार गुप्ता शनिवारी इचलकरंजीत आले होते. त्यांनी वाहतूक नियंत्रण शाखेत अधिकाऱ्यांची बैठक घेऊन गणेशोत्सवासाठी केलेल्या तयारीची माहिती जाणून घेतली. त्यानंतर त्यांनी शिवतीर्थापासून पंचगंगा नदी घाट या विसर्जन मिरवणूक मार्गाची आणि शहापूर खणीची पाहणी केली. वाहतूक सुरळीत राहावी, सुरक्षेची काटेकोर व्यवस्था व्हावी आणि कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवू नये याबाबत सूचना केल्या. आपला जिल्हा पारंपरिक आहे. सण उत्सवातील कर्णकर्कश डॉल्बी, त्रासदायक लेसर टाळले पाहिजेत. पारंपरिक वाद्यांच्या गजरात उत्सव साजरे करून उत्सवात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न करावा, तसंच कायद्याचं पालन करून आनंदानं उत्सव साजरा करावा, असं आवाहन पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी केलंय.
मेनली विसर्जनचा रूट पाहणी, त्यांचे म्हणजे रस्त्याची स्थिती कशी आहे, झाडवरचे जे आहे त्यांचे काय फांद्याचे काम आहे किंवा बिजलीचे तार आहे, बाकी काय नियोजन आहे त्याबद्दल सगळे आमचे सहकार्याची चर्चा केली. डीजे वापरू नका आणि जास्तीत जास्त पारंपरिक वाद्य आहे. आमचे खूप लोक जे आहे खूप वर्षापासून प्रॅक्टिस करतात, त्यांनासुद्धा काम भेटतील. तर त्याप्रमाणे सगळ्यांना आव्हान आहे की पारंपरिक पद्धतीने आमच्या बाप्पाचं आगमन विसर्जन होईल असा सगळ्यांना सूचना करतो. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आदेशच काढलेला आहे की लेझरला मागच्या वर्षी काय झाला होता, आमचे एक अंमलदारला आणि बरेचसे भक्तांना सुद्धा डोळ्याचा त्रास झालेला होता. तर लेझरला 100% पूर्णपणे बंदी आहे आणि डीजेचे पण साऊंड मीटर्स आहे, सगळी रीडिंग आहे. म्हणजे साजरा करा, आनंदाने साजरा करा, आम्ही सोबत आहे आपले, पण पारंपरिक पद्धतीने साजरा करा.
रस्त्यावरील अडथळे, गर्दी नियंत्रण, पार्किंगची सोय तसंच आपत्कालीन परिस्थितीत बचाव कार्याची तयारी याबाबत यावेळी जिल्हा पोलीस प्रमुखांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं.